Reel star म्हणून सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेला मुलगा दारू पिऊन सातत्यानं कुटुंबियांना मारहाण करत होता. रील स्टार मुलाला वैतागलेल्या माजी सैनिक असलेल्या बापानं आणि त्याच्या भावानं मिळून त्याची गळा दाबून हत्या केली आहे. जन्मदात्या पितानं आपल्या भावाच्या मदतीनं गळफास देऊन हत्या केल्याची घटना पोलीस तपासात समोर आली आहे. या घटनेत रील स्टार विकी पाटील यांच्या हत्येनंतर त्याचे वडील विठ्ठल पाटील यांनीही गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल इथं विठ्ठल पाटील हे माजी सैनिक आपल्या पत्नी आणि सून मुलाच्या समवेत गेल्या कित्येक वर्षापासून राहत आहेत. त्यांचा मुलगा विकी हा सोशल मीडियात रील स्टार म्हणून प्रसिद्ध होता. याच दरम्यान त्याला दारूचं व्यसन लागलं. दारूच्या नशेत तो आपल्या वडिलांना मारहाण करू लागल्यानं त्याचे आई वडील त्याला चांगलेच कंटाळले होते. अशातच 25 फेब्रुवारी रोजी देखील विकीनं मोठ्या प्रमाणात मद्यपान करून आपल्या वडिलांना मारहाण केल्याचा प्रकार घडला. त्यानंतर वडिलांनी आपल्या भावाच्या मदतीनं आपला मुलगा विकी याची गळा दाबून हत्या केली आणि त्याचा मृतदेह गावालगत असलेल्या धरणाच्या ठिकाणी पुरून टाकला. मुलाच्या हत्येनंतर बैचेन झालेल्या विठ्ठल पाटील यांनी राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केल्यानं खळबळ उडाली होती. त्यापूर्वी विठ्ठल पाटील यांच्या खिशात मिळून आलेल्या चिठ्ठीमध्ये त्यांनी आपण आपल्या मुलाची हत्या करून त्याचा मृतदेह धरणात पुरला असल्याचं लिहिलं होतं. पोलिसांनी या चिठ्ठीचा आधार घेत तपास केला असता विकीचा मृतदेह धरणाच्या ठिकाणी आढळून आल्यानं खळबळ उडाली होती. या घटनेत पोलिसांनी अधिकचा तपास केला असता विकीची गळा दाबून हत्या करण्यामध्ये त्यांचे वडील विठ्ठल पाटील आणि त्यांचे बंधू आणि जेसीबी चालक यांचा सहभाग असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालं. पोलिसांनी या सगळ्यांच्या विरोधात एरंडोल पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. विकीच्या त्रासाला कंटाळून आपले पती विठ्ठल पाटील यांनीच त्याची हत्या केल्याचं विकीची आई आणि विठ्ठल पाटील यांच्या पत्नी संगीता पाटील यांनी म्हटलंय. विकीची आई संगीता पाटील यांच्या विरुद्ध मत विकीची पत्नी पायल यांनी व्यक्त केलंय. आपले सासरे विठ्ठल पाटील यांना आपल्या शर्टाची बटणं देखील लावता येत नव्हती, त्यामुळे त्यांनी आपल्या पतीची हत्या केली हे आपल्याला पटत नाही. या घटनेत त्यांनी आपले चुलत सासरे यांच्या परिवाराचा हात असल्याचं सांगत ज्यांनी आपल्या पतीला मारले त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे आणि आपल्या पतीला न्याय मिळाला पाहिजे अशी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.